तर आपण डोंट वरी या पुस्तकातील जे चिंतामुक्तीचे धडे आहेत, चिंतामुक्तीचा तिसरा धडा पाहत आहोत. पहिला धडा होता की चिंतामुक्त जीवन जगायचं असेल तर स्वतःला फसू नका आणि तुलना करू नका. आपण आपल्या जीवनात इतरांशी तुलना करतो आणि ही तुलना केल्यामुळं आपल्याला दुःख भोगावं लागतं. हा, शेजारच्याची गाडी, शेजारच्याचा बंगला किंवा काही महिला असतील तर त्या इतरांच्या गळ्यातील सोनं पाहून, इतरांची साडी पाहून त्यांनाही वाटतं की मला ही अशीच साडी, असंच सोनं, असंच घर हवं आणि त्या तुलना करून जगतात की माझं जीवन आणि समोरच्याचं जीवन. पहा, प्रत्येकाचं जीवन वेगळं आहे, प्रत्येकजण वेगळा आहे. येतानाही प्रत्येकजण स्वतंत्र आलाय, जातानाही स्वतंत्र जाणार आहे. आणि मग प्रत्येकाचे विचार वेगळे, प्रत्येकाचं आचरण वेगळं, प्रत्येकाच्या अंगठ्याचा जो ठसा आहे हा तोही वेगळा आहे. मग जर सगळंच वेगळं आहे तर आपण तुलना करून का जगतो? आणि हे तुलना केल्यामुळं आपल्या जीवनात दुःख प्राप्त होतं. आणि म्हणून इतरांशी तुलना करू नका. ज्या दिवशी ही तुलना करणं बंद होईल त्या दिवसापासून आपण चिंतामुक्त जीवन जगू. हा चिंतामुक्तीचा पहिला धडा होता. पहा, दुसरा धडा आपण शिकलो तर तो धडा होता की वर्तमानावर लक्ष केंद्रित करा. मग आपण जे जीवन जगतो ते वर्तमानात जगतोय का, हे अगोदर आपण स्वतःने स्वतःला चेक केलं पाहिजे. पहा की एकतर माणूस भूतकाळातल्या गोष्टीचा विचार करतो किंवा भूतकाळात माझ्या जीवनात काय काय घडलं, हा काय म्हटला, तो काय म्हटला, म्हणजे भूतकाळात जे जे घडलं त्या त्या गोष्टीविषयी माणूस विचार करत बसतो. एखादा काहीतरी बोलून गेलेला असतो आणि त्याला अनेक वर्ष झालेले असतात, तरीही तो विसरत नाही. का? तर त्याच्या मनामध्ये त्यांनी अजून सोडलेलंच नसतं ते. ती घटना त्याला सारखी आठवत राहते, म्हणून सारखा तो त्या घटनेचा विचार करतो. मग भूतकाळात जे घडलं ते आत्ता वर्तमानात उपयोगीचं नाही, किंवा जरी असलं तरी ते तितकं महत्त्वाचं नाही, कारण हा क्षण वेगळा आहे आणि तो गेलेला क्षण आपल्या हातात नाही. जी गोष्ट आपल्या हातात नाही, भूतकाळ आपल्या हातात नाही, आज आपल्या हातात वर्तमान आहे. मग आपण वर्तमानाचा विचार केला पाहिजे. भविष्याची चिंता, काही जण विनाकारण भविष्याची चिंता करतात पहा, आणि ही भूतकाळातल्या गोष्टीवर विचार आणि भविष्याची चिंता यामुळे माणसाने आपला वर्तमान गमावून बसला.
मग हा वर्तमान सुखी कधी करू शकतो आपण? तर आता आपण ज्या परिस्थितीत आहोत त्या परिस्थितीचा स्वीकार करून. असं म्हटलं जातं, व्यक्ती आणि परिस्थिती जशी आहे तशी स्वीकारा, मग त्याच्यात बदल करता येईल. पण आपण इतरांना बदल करण्याच्या नादात की स्वतःत मात्र बदल करत नाही, आपण ती गोष्ट स्वीकारत नाही. म्हणून वर्तमानात जागा. प्रत्येक क्षण हा सण झाला पाहिजे. म्हणजेच काय की आपला जो प्रत्येक क्षण हा अनमोल आहे. आजचं जीवन, आजचा दिवस इतका अनमोल आहे की आपल्याला माहीत नाही पुढं काय होणार आहे, हेही कुणाला माहीत नसतं. म्हणून आज आपण जे जगतो आहोत ते मात्र आपल्याला आनंदाने जगायला हवं. मग आपण जो मोक्ष म्हणतो तो हा वर्तमानात असतो ना, तो भविष्यात आहे आणि भूतकाळात तर निघून गेलाय, भूतकाळ आपल्या हातात नाही राहिला. मग आज आपल्या हातात काय आहे तर वर्तमान आहे. आणि वर्तमान आनंदी ठेवण्यासाठी आपल्याला त्या क्षणात जगावं लागेल. आणि मग याची देही याची डोळा भोगी जे मुक्तीचा सोहळा, हे संतांनी उगाच सांगितलं नाही. म्हणजे याच क्षणी याच डोळा याच देही आपल्याला जर मोक्षाचा आनंद घ्यायचा असेल, मोक्षाची अनुभूती घ्यायची असेल तर आपल्याला वर्तमानात जगावं लागेल. मग वर्तमान आपल्या हातात आहे, मग वर्तमानाचा विचार करून जगा. परंतु आपण काय करतो, मागचा किंवा पुढचा विचार करतो. आणि आज जी मला कृती करायची, पहा एक वाक्य आहे, मनापासून खा प्या. म्हणजे मनापासून खा प्या म्हणजे काय की खा प्या हा अर्थ वेगळ्या अर्थाने घेतो आपण, हे शब्द वेगळ्या अर्थाने घेतो, परंतु त्याचा एक शब्दशः अर्थ नाही. तर मनापासून कोणतीही कृती करा. म्हणजे मी आता जेवण करतोय तर ते मनापासून करा. मी आता जी कृती करत आहे, मग ते एखादा उद्योग असू द्या, मी ऑफिसमध्ये असू द्या, माझं स्वतःचं काहीतरी काम असू द्या, तो क्षण मनापासून स्वीकारा आणि मनापासून ते काम करा. मग तरच आपण त्या वर्तमानात जगू शकतो आणि त्या त्या क्षणाचा आनंद घेऊ शकतो. आता चिंतामुक्तीचा तिसरा धडा आज आपण पाहणार आहोत. मग हा तिसरा धडा कोणता आहे तर शांत बसण्याची जागा ठरवा. प्रत्येकाचं घर आहे, घरात कुटुंब आहे आणि त्या कुटुंबाने जर ठरवलं की आपल्याला आपण देवपूजा करतो, मग सगळ्यांनी एकत्रित येऊन प्रार्थना करणं, ध्यान धारणेला बसणं किंवा शांत दहा मिनिट पंधरा मिनिट डोळे बंद करून बसणं किंवा एखाद्या सण उत्सवात पूजा आरती यासाठी शांत ठिकाणी बसणं, म्हणजे आपला जो जागा निवडलेली आहे आपली, त्या जागेवर आपण बसल्यानंतर आपल्याला वेगळी अनुभूती आली पाहिजे. मग आपण जे जे करणार आहोत ते शांत बसून करा आणि त्यासाठी जागा निवडा. पहा, जुन्या काळात आपले आजी आजोबा त्यांच्या काळातले दिवस आठवा की जुन्या काळातले जे लहान मुलं होते त्यांच्यावर चांगले संस्कार व्हायचे, देवपूजेला बसले जायचे आणि देवपूजेत म्हणजे शुभम करोती कल्याणम, आरोग्यम धनसंपदा किंवा गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आणि मग अशा प्रार्थना, हे श्लोक एका ठिकाणी बसून मुलांना शिकवले जायचे आणि त्या ठिकाणी एक प्रसन्नता, एक आनंद, एक शांतता, एक ऊर्जा तयार व्हायची आणि त्या घरात प्रसन्नतेचं वातावरण राहायचं. मग आपण गायत्री मंत्र जरी म्हटला सगळ्यांनी एकत्र बसून, ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो नो प्रचोदयात. मग आपण जरी हे श्लोक म्हटले, मंत्र म्हटले तरी त्यातून आपल्याला ऊर्जा मिळेल. आणि मग पूर्वीच्या काळी सगळे कुटुंब एकत्रच बसायचे, परंतु आज धावपळीच्या काळात मला स्वतःला वेळ देता आला पाहिजे आणि मी त्या शांत ठिकाणी जाऊन बसलो पाहिजे, तरच आपल्याला काय ती शांततेचा अनुभव मिळणार आहे. आपल्याला आपलं जीवन शांततेने जगता येईल आणि दररोजची जी प्रार्थना, दररोजची जी पूजा किंवा दररोजचं ते शांत ध्यानधारणा, आपलं लक्ष श्वासावर केंद्रित करणं. पहा, आपण जर शांत बसायला शिकलो तर आपलं जीवन स्थिर होईल, शांततामय मार्गाने आपलं जीवन आनंदी होईल. आपण म्हणतो की मला सगळ्या गोष्टी मिळाल्यानंतर मी सुखी होईल, परंतु तसं नाही. मी ज्यावेळेस शांत होईल त्यावेळेस सुखी होईल, हा विचार असतो. पहा, म्हणजे अगोदर शांतता मग सुख असतं. परंतु आपल्याला अपेक्षित काय असतं, अगोदर मला सगळं मिळावं मग मी सुखी होईल, परंतु ते उलट कधीच होत नसतं. तर अगोदर शांत व्हा, जीवन सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. मग परंतु आजकाल विभक्त कुटुंब, शहरीकरण, काही लोकांचा या पूजा मंत्र साधनावर विश्वास नाही राहिला, यामुळं माणूस भरकटत गेला आणि तो दिशाहीन झाला. परंतु आज काळाची गरज आहे आपल्याला. काय गरज आहे, तर आपल्याला दहा मिनिट आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करता आलं पाहिजे. पहा, गौतम बुद्ध, महावीर, संत, महात्मे होऊन गेले, ते शांततेचं ठिकाण निवडायचे आणि शांत ठिकाणी जाऊन ध्यानधारणा करायचे, लक्ष श्वासावर केंद्रित करायचे आणि त्यामुळं त्यांचा अवेअरनेसपणा वाढला, ते सजग झाले आणि शांत जीवन जगायला लागले. मग त्यांना वेगवेगळ्या गोष्टी सुचायला लागल्या. पहा, ज्यावेळेस माणूस शांत होतो त्यावेळेस त्याच्या हातातून जे काम झालेलं असतं ना, त्यावेळेस ते काम परफेक्ट असतं.
मग अगोदर महत्त्वाची आहे शांतता आणि त्यासाठी आहे जागा निवडणं. मग आपल्याच घरात आपण देवापुढं बसून किंवा एखाद्या ठिकाणी बसून दररोज तो शांततेचा अनुभव घेतला पाहिजे आणि आपल्याला जे जे मिळालेलं आहे ते भगवंताचे आभार मानले पाहिजे. दररोज सकाळी उठल्यानंतर कराग्रे वसते लक्ष्मी, करमूले सरस्वती, करमध्ये तू गोविंद, प्रभाते करदर्शनम. सकाळी उठल्यानंतर या धरती मातेचं दर्शन घ्या. आज मला पुन्हा नव्याने एक सकाळ मिळाली त्याबद्दल भगवंताचे आभार माना आणि माझा दिवस आनंदी जाईल हा चांगला विचार मनात आणा, नक्कीच दिवस चांगला जाईल. आणि ज्यावेळेस आपण झोपायला जातो त्यावेळेस झोपताना विचार करा की माझा आजचा दिवस भगवंता तुझ्या कृपेने चांगला गेला, आनंदी गेला आणि तुझे खूप खूप आभार. हे जर आपण असं म्हटलं की नक्कीच आपलं जीवन आनंदमय होईल. आणि भगवंताचे आभार मानल्यामुळं आभार हा धन्यवाद, आभार हे जादुई शब्द आहे पहा. हे शब्द आपल्यावर असे प्रयोग करतात की आपलं जीवन नाईन्टी डिग्रीने बदलण्याची शक्यता म्हणजे क्षमता या आभार शब्दात आहे. आपण इतरांचे आभार मानायला शिका, हळूहळू आपले आणि त्यांचे संबंध चांगले होतात. तसे देवाचे आभार मानले की देवाचं आभार मानल्यानंतर देवही आपल्याला पाहिजे त्या गोष्टी देत राहतो. जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात, परंतु आहे त्या गोष्टीचं आभार मानलं पाहिजे. आपला ॲटिट्यूड हा ग्रॅटिट्यूडचा हवा, म्हणजे आभार भावनेचा हवा. नक्कीच आपल्याला चांगलं जीवन जगण्यासाठी हे जादुई शब्द उपयोगी पडतील. मग आपण शांतता, ती निवांत जागा शोधावी आणि दररोज त्या ठिकाणी ध्यानधारणा दररोज दहा मिनिटं डोळे बंद करून जर आपण बसलो तर आपलं मन स्थिर होईल. आणि ज्यावेळेस मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, मग आपल्याला मन प्रसन्न करण्यासाठी ज्यावेळेस आपण हळूहळू शांत बसतो त्या त्यावेळेस आपलं मन स्थिर होत राहील. आणि जशी जशी ही प्रोसेस वाढत जाईल, जसं जसं आपण पुढं पुढं हे कृती करत राहू तस तसं आपलं मन स्थिर होईल आणि आपल्या हातातून जे होईल ते सर्वोत्तमच होईल, यात कोणतीही शंका नाही. आणि मग दररोज स्वतःसाठी दहा मिनिटे द्या. आपण दररोज खूप काम करतो, बऱ्याच गोष्टी करत राहतो, परंतु स्वतःला आपण वेळ देत नाही आणि इतरांशी तुलना करत बसतो आणि वर्तमानावर लक्ष केंद्र केंद्रित करत नाही. आणि ही ध्यानधारणा, प्राणायाम, व्यायाम या गोष्टी आपण दररोजच्या दररोज केल्या तर आपल्यामध्ये एक एनर्जी, आपल्यामधली जी क्षमता जागृत होईल आणि आपली महानतेकडे वाटचाल चालू होईल. प्रत्येकजण महानच असतो, परंतु होतं काय की त्याला ती क्षमता माहीत नसती आणि मग आपण दोष देत राहतो, माझ्याच बाबतीत असं का घडलं, देवाने मला असंच का दिलं, मग माझं काय चुकलं. तर आपल्याला ही चूक स्वतः कळत नाही, परंतु ज्यावेळेस आपण वाचन करतो, हे मनन चिंतन करतो, ध्यान करतो, त्यावेळेस आपलं लक्षात येतं की या ध्यानातून आपलं जीवन बदलत चाललंय आणि आपण हे ध्यान केलं पाहिजे. सकाळी लवकर उठणं, पहा काही संत महात्मे अजूनही काही लोक ब्रह्ममुहूर्तावर उठतात, सकाळी लवकर उठतात आणि त्यांचा दिवस अतिशय आनंदात उत्साहात जातो. सकाळी उठलं की ते प्राणायाम, मेडिटेशन करतात, व्यायाम करतात. म्हणजे स्वतःसाठी जर तुम्ही एक तास दिला तर राहिलेले तेवीस तास आपण फ्रेश राहू. मग या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे. दररोज आपण स्वतःसाठी वेळ दिला तर राहिलेला वेळ आपल्यासाठी वापरता येईल. म्हणजे ह्या सोप्या गोष्टी असतात. मग अशा प्रकारचे आपण तीन धडे पाहिले चिंतामुक्तीचे. जो पहिला धडा होता तो होता इतरांशी तुलना करू नका. दुसरा धडा होता वर्तमानावर लक्ष केंद्रित करा, वर्तमानात जगा, भूतकाळ आणि भविष्याचा जास्त विचार, त्याची चिंता करू नका, कारण भूतकाळ निघून गेलाय, भविष्य हातात नाही, हातात आहे तो आपला वर्तमान, तो आनंदात जगा आणि प्रत्येक क्षण आनंदात जगा. आणि तिसरा धडा जो आज पाहिला आपण की शांत ठिकाणी बसा. शांत ठिकाणी जर आपण बसलो तर आपलं मन स्थिर होईल आणि भगवंताचे आभार माना, आपल्या कुटुंबियांचे आभार माना. पहा आपल्याला कुटुंब, आपले आई वडील आपल्यासाठी खूप काही करत असतात, परंतु आपण आपल्या धावपळीच्या युगात त्यांचे आभार मानत नाहीत. परंतु आपण त्यांचे आभार मानले तर नक्कीच आपण त्यांचे ऋण व्यक्त केले तर आपलं मन हळूहळू हलकं होत चालतं. पहा मग ज्यावेळेस आपण हलके होत राहू आपलं मन फ्रेश होईल. तर ज्यावेळेस मन चांगलं झालं की मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, आणि सगळ्या सिद्धी प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचे ते तीन धडे आपण पाहिले. रामकृष्ण हरी असे अठ्ठेचाळीस धडे आहेत, त्यातले तीन धडे आपण शिकलो चिंतामुक्तीचे. उर्वरित धडे आपण दररोज संध्याकाळी लाईव्हमध्ये घेऊया आणि हे धडे आपण शिकूया आणि स्वतः आनंदी राहूया आणि आनंद देऊया. म्हणजे म्हटलं जातं, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, पाव्यातला सूर जैसा ओठातुनी ओघळावा. म्हणजे ह्या जीवनाचा आनंद सुगंधाप्रमाणे दरवळला पाहिजे आणि हे आनंदमय जीवन आनंद देऊया, आनंद घेऊया. रामकृष्ण हरी.